मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
पण धनंजय मुंडे हे राजीनामा देण्यास तयारच नसल्याचं वृत्त आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. खरं तर त्यांना भाग पाडण्यात आलं. फडणवीस यांनी सकाळी विधानसभेत येत मुंडे यांचा राजीनामा घेतल्याची घोषणाच करून टाकली. त्यामुळे धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरून पायउतार झालेत. खरं तर धनंजय मुंडे हे राजीनामा देण्यास तयारच नव्हते. त्यांच्यात आणि फडणवीस यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं वृत्त आहे. तर नेमकं काय घडलं तेच आपण पाहणार आहोत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही फोटो काल समोर आल्यानंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. यानंतर राजकीय हालचालींना देखील वेग आला होता. आता फडणवीस आणि अजित पवार यांना राजीनामा घेण्याशिवाय पर्यायच उरला नव्हता. काल रात्री देवगिरी बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे यांची बैठक पार पडली होती. या बैठकीला स्वतः धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे देखील या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत मुंडे यांच्या राजीनाम्यावर बरीच वादळी चर्चा रंगली. बैठक संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितलं. धनंजय मुंडे राजीनामा देण्यास तयार नव्हते, म्हणजे ते या प्रकरणात आपला सहभाग नव्हता हे सांगत होते. या सगळ्या घटनेत आपला कुठेही काहीही संबंध नाही, मग मी राजीनामा का द्यावा, असा प्रश्न धनंजय मुंडे यांच्याकडून उपस्थित करण्यात आला. मात्र वाल्मिक कराडशी असलेल्या जवळीक यामुळे धागेदोरे त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्यामुळे नैतिकतेचा प्रश्न येतो. संविधानिक पदावरील व्यक्तीनं या गोष्टीचा विचार करायला हवा, ही देवेंद्र फडणवीसांची भूमिका होती. देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं गांभीर्य सांगितलं. सरकारची प्रतिमा मलिन होत चालली आहे. सरकारच्या भविष्यात वाढणाऱ्या अडचणी देखील देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत सांगितल्या. काहींनी धनंजय मुंडे यांची बाजू लावून धरली, मात्र फडणवीस हे राजीनामा घेण्यावर ठाम होते. धनंजय मुंडे सकाळी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल असं फडणवीस यांनी सांगितल्याचं वृत्त आहे. त्यानंतर रागानं धनंजय मुंडे निघून गेले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आल्यापासून धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होत होती. धनंजय मुंडे यांचा या प्रकरणात थेट सहभाग नाही असं सांगत अजित पवार यांनी त्यांची पाठराखण केली होती. मात्र समोर आलेल्या त्या फोटोंमुळे आता या नेत्यांचीच कोंडी झाली आणि धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. Bureau report, Maharashtra news 24.